बाळापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची आमसभा संपन्न. सभापती सेवकराम ताथोडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. बाळापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची आमसभा आज मंगळवारला संस्थेचे सभापती सेवकराम ताथोडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. बाळापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची आमसभा कृषी उत्पन्न बाजार समिती येथे कार्यालय बाळापूर येथे मोठ्या उत्साहाने पार पडले. बाळापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा अहवालचे वाचन सचिव कैलास नावकर यांनी केले, तर सभापती सेवकराम ताथोडे यांनी संस्थेबद्दल माहिती दिली. यावेळी आमसभेला उपसभापती राजेश राऊत, बांधकाम सभापती संदीप पाटील, ज्ञानेश्वर माळी, रामभाऊ काळे, रामेश्वर पोहरे, रमेश ठाकरे, रवींद्र मारुमकार, अनिता माळी, रेखा कराडे, कैलास घोंगे, धनंजय दांदडे, नितीन गव्हाणकर, गजानन वजिरे, राजेश्वर वैराडे, रवींद्र सरप, गुलाम नसीब गुलाम नबी, लक्ष्मण सरप यांच्यासह दत्तात्रय पाटील नरकांडे, राधा घोंगरे, शशिकांत लांडे, कल्पना विनायक वैराडे यांच्यासह सेवा सहकारी सोसायटीचे सभापती व ग्रामपंचायत सरपंच यावेळी उपस्थित होते. आमसभेचे संचालन संचालक रमेश ठाकरे यांनी केले, तर आभार ज्ञानेश्वर माळी यांनी मानले.
कर्मचारी वर्ग आहे, अतिशय काटकसरीनं चालवून, उत्पन्नाकडे लक्ष देऊन आणि खर्च कमी करून आपण ही आपली वाटचाल सध्या सुरू आहे. बाजार समितीमध्ये आज कायमस्वरूपी म्हणजे ज्याला परमनंट आपण म्हणतो असा एकही कर्मचारी नाही. नावकार आपले होते, ते सेवानिवृत्त झाले, ते आता प्रभारी म्हणून सचिव म्हणून काम पाहत आहेत आणि बाकीचे कर्मचारी आहेत सगळे रोजंदारी म्हणजे डेली वेजेसवर कर्मचारी आहेत. आणि हे कर्मचारी आपण कोणतेही संचालक मंडळ असलं तर ते कर्मचारी एक जरी कमी झाला तरी सगळे संचालक म्हणतात की बा एक जागा भरा, परंतु आमच्या एकही संचालकांना हे आता रिटायर होणे समजा बाकीचे शेवटचे नावकार, याच्या अगोदर 17 लोक सेवानिवृत्त झाले, परंतु एकही जागा आम्ही भरली नाही आणि त्या 2-3 जागा जरी भरल्या असत्या ते संस्था पुन्हा तोट्यामध्ये असती. आज वाळेगावच्या एका बाजारच्या भरोशावर आणि बाकी जी कापसाचं उत्पन्न आहे या भरोशावर आपली वाटचाल सुरू आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.